नमस्कार मित्रांनो, MPSC life YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Human Development Index Report 2025 बघणार आहोत. 2025चा जो रिपोर्ट आहे ह्युमन डेव्हलपमेंट index चा, तर तो ऑलरेडी प्रकाशित झालेला आहे. खरं तर आपण थोडा उशिरा तो बघतोय आता आपल्या चॅनलवरती, पण आता ज्या काही येणाऱ्या एक्झाम आहेत, MPSC combine असेल किंवा MPSC राज्यसेवा असेल, या दोन्ही परीक्षांसाठी हा ह्युमन डेव्हलपमेंट index रिपोर्ट खूप महत्वाचा आहे. म्हणून आपण आजच्या या लेक्चरमध्ये जाणून घेणार आहोत की ह्युमन डेव्हलपमेंट index रिपोर्ट 2025 मध्ये महत्वाच्या काय गोष्टी आहे. सोबत आपण हा रिपोर्ट बघत असताना काही महत्वाचे पॉईंट सुद्धा कव्हर करणार आहे. त्याच्यामध्ये जसं बघा की बॅकग्राऊंड नेमकं काय HDI चा, ह्युमन डेव्हलपमेंट index चा, नेमकं HDI ची सुरुवात कधी झाली ते आपण बघणार आहोत. महत्वाचं म्हणजे की हा HDI कसा मोजला जातो, त्याला कोण मोजतं हे बघणार आहोत. आणि मग आपण बघणार आहोत की ऍक्च्युअल 2025चा जो काही रिपोर्ट आलेला आहे, तर त्यामध्ये मग इन्फॉर्मेशन असेल, रँकिंग म्हणजे देशांची जी रँकिंग आहे, किती देश यामध्ये समाविष्ट असतात, कोणता देश किती क्रमांकावरती, तर ही एक रँकिंग आपण तिथे बघणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे आपण काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन तिथे बघणार आहोत. आता तुम्ही जर का अभ्यास करत असाल ऑलरेडी, आपण काय करतो की रँकिंग आपल्याला माहिती असते, मग त्याच्यामध्ये पहिले 5 देश कोणते आहे, शेवटचे 5 कोणते आहे, आपल्या आजूबाजूचे देश कोणते, तर त्यांचा रँकिंग काय, भारताचा रँकिंग काय, तर ह्या गोष्टी आपण ऑलरेडी करतच असतो. पण या रिपोर्टमध्ये 2025च्या रिपोर्टमध्ये काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन पण देण्यात आलेली आहे, जी की आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्वाची, तर ती फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन सुद्धा आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहेत. आणि शेवटी मग आपण PYQs बघणार आहेत की आतापर्यंत HDI वरती MPSC ने झालेल्या परीक्षांमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारून झालेले, तर त्याचा सुद्धा एक अंदाज आपण घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या अपकमिंग परीक्षेमध्ये नेमकं HDI साठी कसा अभ्यास करायला पाहिजे ते कळेल. ओके, तर आता आपण सुरुवात करूया की ह्युमन डेव्हलपमेंट index याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो रे, तर याला म्हणतो मानव विकास निर्देशांक. ओके, हे मराठी इंग्लिशमध्ये ह्युमन डेव्हलपमेंट index असं म्हणत असतो. ओके, आता मग बघा याच्यामध्ये ह्युमन डेव्हलपमेंट index याच्यामध्ये एक शब्द आहे, तर काय डेव्हलपमेंट कोणाचं, तर मानवाचं. ओके, आता आपण मानवाचा एक आर्थिक विकास पण म्हणत असतो, तर आर्थिक विकास आणि एक मानवी विकास याच्यामध्ये काय आहे, तर फरक आहे. एक आर्थिक म्हणजे जिथं पैशाच्या याच्यामध्ये वाढ झालेली असते तेव्हा आपण म्हणू शकतो की बाबा त्याला एक आर्थिक विकास झालेला आहे. पण मानवी विकास काय, तर मग त्याच्या शिक्षणाच्या सोयी सुविधा असेल, त्याच्या आरोग्याच्या सोयी सुविधा असेल, त्याचं राहणीमान असेल, याचा जेव्हा विकास होतो आणि तो विकास मोजला जात असतो तो म्हणजे HDI मध्ये, सिंपल गोष्ट. ओके, आणि मग असा विकास मोजायचा एक निर्देशांक आहे, तोच म्हणजे काय HDI. Okay, हे झालं थोडं बॅकग्राऊंड त्याबद्दल. आता मग याच्यामध्ये याची हिस्ट्री काय आहे रे बाबा, की नेमकं HDI ला सुरुवात कधी झाली मोजायला, तर पहिल्यांदा सुरुवात झाली बघा, मी इथं हायलाइट केलं 1990 मध्ये. आता 1990 मध्ये याची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा हा जो काही HDI याचा शोध कुणी लावला रे, तर मेहबूब उल हक यांनी HDI चा शोध लावला. मेहबूब उल हक हे कोण आहे, तर पाकिस्तानचे ते अर्थशास्त्रज्ञ आहे, त्यांनी HDI चा शोध लावला. यावरती MPSC ने ऑलरेडी क्वेश्चन विचारून झालेलं आहे बरं का.
याचं म्हणजे सुरुवात कधी झाली, 1990ला झाली, मग त्याचा शोध कोणी लावला, हे ऑलरेडी झाले म्हणून मी इथं त्याला हायलाइट केलेलं आहे. बरं, आता आपल्याला हे कळालं की बाबा त्याचा शोध कोणी लावला किंवा तो म्हणजे त्याची सुरुवात कधी झाली, पहिला अहवाल कधी प्रकाशित करण्यात आला वगैरे वगैरे. ओके, पण हा निर्देशांक नेमकं प्रकाशित कोण करतं किंवा प्रसिद्ध कोण करतं, तर ती संस्था आहे, तर ती म्हणजे UNDP, ज्याला आपण काय म्हणतो रे, तर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, ज्याला मराठीत काय म्हणतो रे, तर संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम. ही संस्था काय करते, तर हा index प्रसिद्ध करत असते. बरं, आता UNDP तर हा अहवाल प्रसिद्ध करते, पण UNDP काही संस्थांची पण मदत घेत असते. ते म्हणजे काय, तर HDI संबंधित आकडे कोणाकोणाकडून घेते, तर मग जे काही विविध देश असतात तर त्या देशांच्या ज्या संस्था असतात तर अशा काही देशांच्या संस्थेकडनं माहिती घेत असते. युनायटेड नेशन पॉप्युलेशन डिव्हिजन एक संस्था आहे, त्याच्याकडनं माहिती घेत असते. युनेस्को कडनं माहिती घेत असते. इन्स्टिट्यूट ऑफ स्टॅटिस्टिक यांच्याकडनं माहिती घेत असते. वर्ल्ड बँक कडनं माहिती घेत असते. तर जेव्हा म्हणजे HDI हा काढायचा असतो UNDP ला, तर ते इतर काही संस्थांची सुद्धा मदत घेत असते, हे आपल्याला लक्षात असायला पाहिजे. UNDP जरी स्वतः हा अहवाल काढत असेल तरी ती विविध संस्थांकडनं माहिती गोळा करत असते. ओके, हा झाला एक थोडा इतिहास की बाबा नेमकं HDI ची सुरुवात कधी झाली. आता इथं बघा, इकडं मी दिलंय बघा तुमच्या राईट हँड साईडला की एक चार्ट दिलेला आहे बघा, त्याच्यामध्ये एक वरती आहे बघा कट ऑफ स्कोर आणि दुसऱ्या कॉलम मध्ये आहे परफॉर्मन्स टियर, ज्याला आपण काय म्हणतो परफॉर्मन्स तर कामगिरी श्रेणी. आता श्रेणी किती पाडल्या, तर 4 श्रेणी पाडल्या. आता पहिलं थोडंसं सांगतो की जेव्हा याचं जे आपण म्हणतो ना एक इष्टतम मूल्य, नेमकं मूल्य कसं मोजलं जातं, तर मूल्य याचं बघा HDI कसं मोजलं जातं, 0 ते 1. 0 म्हणजे काय, तर पूर्णपणे अविकसित देश, ज्यांचा मानवी विकास झालेला नाही असे देश. आणि 1 म्हणजे काय, एक व्हॅल्यूला काय समजलं जातं, तर 1 म्हणजे असे देश की त्यांचा पूर्ण विकास झालेला आहे, म्हणजे काय तर विकसित देश, मानवी विकसित देश. ओके, तर मग आता याचं जे टियर किंवा आपण त्याला मराठीमध्ये श्रेणी म्हणतो, तर बघा 4 श्रेणी, जर का 0.600 इतका स्कोर असेल तर ते देश म्हणजे काय रे, तर लो ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे कमी मानवी विकास झालेले देश, त्यांना या श्रेणीमध्ये मोजलं जातं. कोणत्या रे, 0.600. ओके, नंतर 0.600 ते 0.699 या श्रेणीमध्ये कोणाला गणलं जातं, तर मध्ये मीडियम ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे काय, मध्यम मानवी विकास झालेले देश. मग येतं बघा 0.700 ते 0.799 याच्यामध्ये काय, तर हाय ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे काय, जास्तीचा विकास झालेले देश. कोणता विकास, मानवी विकास. नंतर येतं बघा 0.800 ते 1.00 म्हणजे 1 पर्यंत, एक म्हणजे 800 ते 1 पर्यंत असेल, 0.800 ते 1.00 असेल तर मग ते व्हेरी हाय ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे अति विकास झालेले देश, म्हणजे अति मानवी विकास झालेले देश. ओके, या अशा एकूण 4 श्रेणी, म्हणजे एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये आलं बाबा की भारत नेमकं कोणत्या श्रेणीमध्ये येतो किंवा भारताचं काहीतरी याचे स्कोर दिला ओके, आणि विचारलं की कोणत्या श्रेणीमध्ये येतं तर आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून ह्या चार श्रेणी इथं थोडं लक्षात ठेवायला महत्वाच्या आहेत. ओके, हा, तर आता बघा HDI dimension and indicators, म्हणजे जे की आपण बोललो होतो की बाबा HDI कसा मोजला जातो, तर काय करतात रे त्याला HDI मोजत असताना, तर काय करतात की तीन डायमेन्शन येतात. ओके, डायमेन्शन म्हणजे काय तर आयाम त्याला म्हणू शकतो, किंवा सोपं सोपं सांगायचं म्हणजे घटक. तर आता बघा शब्दात काय होतं तर मानवी विकास निर्देशांक काढायचं, म्हणजे मानवाचा किती विकास झाला, म्हणजे मानवाचा विकास कशावरती मोजला जाणार आहे रे, मग ते जाणार आहे बघा हेल्थ म्हणजे आरोग्य, माणसाचं आरोग्य. दुसरं म्हणजे काय रे एज्युकेशन. तिसरं म्हणजे काय स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, ज्याला आपण काय म्हणतो रे राहणीमान. आपण शिकत आलेलो आहे बघा की मानवाच्या गरजा काय, मूलभूत गरजा, अन्न वस्त्र निवारा. ओके, हे तर आपण आतापर्यंत शिकत आलेलो आहे. तर तसंच एक थोडंसं त्यालाच रिलेव्हंट आहे की बाबा काय तर माणसाला गरज विकास होण्यासाठी तर आरोग्य चांगलं पाहिजे. दुसरं काय तर त्याला शिक्षण भेटलं पाहिजे, तेव्हा चांगला विकास होणार आहे. आणि तिसरं म्हणजे त्याला राहणीमान चांगलं भेटलं पाहिजे, म्हणजे त्याचं राहणीमान हे काय झालं पाहिजे रे तर सुधारलं पाहिजे. ओके, तर म्हणजे असे तीन डायमेन्शन आहे, एक म्हणजे आरोग्य, दुसरं म्हणजे शिक्षण आणि तिसरं म्हणजे काय तर राहणीमान. या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या बरं का, काय नाही सोपे लक्षात राहून जातात. आणि याच वरती काय विचारतं तर MPSC मध्ये क्वेश्चन विचारले जातात की बाबा डायमेन्शन सांगा, काय तर डायमेन्शन काय लक्षात ठेवायचं, हेल्थ, एज्युकेशन आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. मग आता बघा नुसतं health, education, standard of living म्हणून चालेल का, तर बाबा हेल्थ नेमकं कसं मोजलं जाणार आहे, एज्युकेशन कसं मोजलं जाणार आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसं असणार आहे, तर याला काय म्हणतो आपण, मग ते इंडिकेटर्स काय आहेत बाबा किंवा त्याचे पॅरामीटर्स काय असं आपण त्याला म्हणू शकतो. बघा हेल्थ म्हणजे कसं समजणार आहे की बाबा life expectancy at birth, बाबा मानवाचं जे काही आयुर्मान आहे तर ते किती बाबा, तर इथं त्यांनी एक कट ऑफ लाईन दिलेली ती म्हणजे 85. म्हणजे जर का एखाद्या मानवाचं जे आयुर्मान आहे तर ते 85 असेल तर त्या मानवाचं आरोग्य चांगलं आहे. आणि कमीत कमी किती रे तर 20 ते 85, म्हणजे 20 असेल तर त्याचं आरोग्य हे खूप वाईट आहे. म्हणजे जर का त्याचं मृत्यूचं जे काही आहे आयुर्मान वय आपण जगण्याचं वय वर्ष 20 असेल तर ते खराब आहे रे बाबा. आणि 85 असेल तर मग काय तर त्याचं आरोग्य चांगलं आहे. म्हणजे एक हा इंडिकेटर असतो आरोग्याच्या बाबतीमध्ये की बाबा त्याचं आयुर्मान किती, तो जगतो किती. ओके, आणि दुसरा एज्युकेशन, ज्याला आपण शिक्षण म्हणतो, शिक्षणामध्ये दोन गोष्टी पकडल्या जातात पॅरामीटर, एक म्हणजे मीन्स ऑफ स्कूलिंग आणि दुसरं म्हणजे एक्सपेक्टेड इयर ऑफ स्कूलिंग. बाबा मीन्स इयर्स ऑफ स्कूलिंग म्हणजे काय तर बाबा एखाद्या व्यक्तीचं वय जर 25 असेल तर त्या 25 असणाऱ्या व्यक्तीनं शाळेत जास्तीत जास्त आणि कमीत कमी किती जायला पाहिजे, त्याला काय म्हणतो तर मीन इयर ऑफ स्कूलिंग असं आपण त्याला म्हणतो. तर मग 25 वर्षाच्या वयामध्ये एखाद्या व्यक्तीने शाळेत किती जायला पाहिजे तर जास्तीत जास्त हे 15 वर्ष त्यांनी शाळेत जायला पाहिजे, ज्याला आपण काय म्हणतो रे तर मीन्स इयर्स ऑफ स्कूलिंग. जर का एखादा व्यक्ती 15 वर्ष शाळेत जात असेल त्याच्या 25 वर्षापैकी तर त्याचं एज्युकेशन चांगलं झालंय. आणि दुसरं जे आहे एक्सपेक्टेड इयर्स ऑफ स्कूलिंग की बाबा एखाद्या व्यक्तीनं त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये किती शाळेत जायला पाहिजे तर ते जास्तीत जास्त 18 वर्ष त्यांनी शाळेत जायला पाहिजे.
ओके, हे दोन पॅरामीटर आहे. आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मध्ये काय, तर gross national income per capita, की बाबा त्याचं उत्पन्न किती, कारण उत्पन्नावरून विकास होणार आहे ना. कारण की बघा, जर का एखाद्याकडे पैसे आहे, खूप सर्व पैसे, तर त्याचं आरोग्य चांगलं राहणार आहे. म्हणजे त्याचं काही समजा तब्येत वगैरे खराब झाली तर तो लगेच इझिली हॉस्पिटलला जाणार आहे, म्हणजे त्याचं आरोग्य सुधारणार आहे. दुसरं म्हणजे त्याचं शिक्षण असेल किंवा त्याच्या लेकरांचं शिक्षण असेल तर तो चांगलं शाळेमध्ये त्यांना टाकू शकतो किंवा स्वतः शिकू शकतो. म्हणजेच काय की स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग साठी महत्वाचं काय तर बाबा, तर महत्वाचं आहे तर तो म्हणजे पर कॅपिटा इन्कम, म्हणजे त्याचं दरडोई उत्पन्न मोजलं जातं. ओके, तर असे हे तीन डायमेन्शन आणि हे त्याचे चार इंडिकेटर्स, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि मग असं हेल्थ index काढला जातो, एज्युकेशन index काढला जातो आणि GNI म्हणजे ग्रॉस नॅशनल इन्कम index काढला जातो आणि याचाच एक मध्यम ऍव्हरेज पकडला जातो, ते म्हणजे HDI. आलं लक्षात? म्हणजे HDI कसा मोजला जातो हे तुमच्या लक्षात आलं असेल. जरी तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही ते कमेंट्स बॉक्समध्ये टाका, त्याचे मी आन्सर देण्याचा प्रयत्न करेल, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. चला आता आपण पुढे जाऊया. आता बघा, HDI बद्दल महत्वाचे मुद्दे काय आहे रे बाबा, म्हणजे 2025 चा जो आला त्याच्याबद्दल तर आपण पुढे बघणार आहोत, पण याच्याबद्दल महत्वाचे मुद्दे काय लक्षात ठेवायचे, तर उद्दिष्ट काय तर HDI चं, तर फक्त आर्थिक प्रगती नव्हे तर मानवी विकासावर लक्ष केंद्रित करणे हा HDI चा मुख्य हेतू असतो. ही लाईन पाठच करून ठेवा तुम्ही. आर्थिक प्रगती मोजायची नाहीये तर काय मानवी विकास मोजायचा आहे, मानवाचा विकास किती झालाय याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी HDI काढला जातो. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो या स्टेटमेंटवरती की बाबा HDI मध्ये आर्थिक प्रगती सुद्धा मोजली जाते, तर हे स्टेटमेंट चुकीचं असेल तर फक्त आर्थिक नाही तर काय मानवी विकास सुद्धा मोजला जातो. आर्थिक तर मोजली जाणार आहे मानवी विकासमध्ये, तर फक्त आर्थिक नाही तर मानवी विकास पण मोजला जाणार आहे आणि आर्थिक त्याची प्रगती पण मोजली जाणार. आलं लक्षात? हा, तर आता घटक तीन जे आपण बघितले, आरोग्य, शिक्षण, जीवनमान. ओके, हे घटक ऑलरेडी आपण बघितले. परिणाम काय होतात तर HDI चे, तर देशाच्या आर्थिक वाढी आणि लोकांच्या जीवनमानातील संबंध समजून घेण्यास मदत होते. देशाच्या आर्थिक वाढी आणि लोकांच्या जीवनमानातील संबंध, बाबा कोणत्या देशामध्ये मानवी विकास झालेला नाही, कोणत्या देशामध्ये झालेला आहे, भौगोलिक रचनेनुसार कोणत्या देशामध्ये झालेला आहे. पण याच्यातनं काय होतं की बाबा देशाच्या जे काही गव्हर्नमेंट असतं तर त्यांना कळतं की बाबा आपला जो काही विकास आहे तर तो होण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे गव्हर्नमेंटनी, तर या गोष्टी समजण्यासाठी याचे चांगले परिणाम होत असतात. कशाचे? तर HDI चे. ओके, हे झालं महत्वाचे मुद्दे. आता मग आपण ऍक्च्युली येऊया की 2025च्या HDI वरती. याच्यामध्ये आपण जे जे महत्वाची माहिती ती बघणार आहोत. तर पहिला मुद्दा, 2025चा जो HDI आलेला आहे तर त्याची थीम काय होती रे? तर A matter of choice, people and possibilities in the age of AI. हे बघा, मी इथं तुमच्या उजव्या हाताला घेतलेले बघा, एक इमेज घेतलेली आहे. तर ती थीम लक्षातच ठेवायची. कोणती रे? तर A matter of choice, people and possibilities in the age of AI. Okay, तर ही थीम होती, ही परीक्षेला विचारली जाऊ शकते म्हणून लक्षात ठेवायचं. आता 2025चा जो काही HDI आलेला आहे तर त्यामध्ये 193 देश आहे आणि त्या 193 देशापैकी आपला जो काही भारत देश आहे तर तो 130व्या क्रमांकावरती आहे. 2023चा जो काही HDI report आलेला होता तर त्यामध्ये आणि यामध्ये जो काही भारत देश आहे तर तो 130व्याच क्रमांकावरती आहे. फक्त जे काही पॉइंट्स होते आपले भारताचे कधी रे 2023 मध्ये तर ते 676 होते. आता ते 676 वरनं 0.685 वर आलेले. बाकी जे काही रँकिंग आहे 2023 आणि 2025 ची ही सेम आहे. फक्त जी काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे आणि ज्याच्यामध्ये आपण काय म्हणतो रे तर ही जी काही थीम आहे तर ह्या गोष्टी चेंजेस झालेल्या आहे कधी 2025 मध्ये. ओके, आता मग ह्या अहवालात काय नमूद केलंय की भारताने सातत्याने प्रगती केली असली तरी असमानता त्याच्या मानवी विकासातील कामगिरीला कमी करत आहे. ओके, बरोबर. म्हणजे काय की भारतामध्ये काय तर अजूनही असमानता आहे. असमानता मध्ये तुम्हाला माहिती असेल की काही लोकांकडे पैसा जास्त आहे तर काही लोकांकडे कमी पैसा आहे. ओके, जर का तुम्ही इकॉनॉमीचा अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला ती गोष्ट इझिली लक्षात येईल. नाही आली तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तिथे तुम्हाला याचं जे काय असेल सोल्युशन ते देईल तिथे कमेंट बॉक्समध्ये. ओके, हा, तर इथं रँकिंग आहे बघा महत्वाची, त्याच्यामध्ये काही महत्वाचे देश दिलेले आहे. जसं आइसलँड आहे 1 नंबरवरती, नॉर्वे 2 नंबरवरती, स्वित्झर्लंड आहे 2 नंबर वरती, डेन्मार्क आहे 4 नंबरवरती, जर्मनी आहे 5 नंबरवरती, स्वीडन आहे 5 नंबरवरती, ऑस्ट्रेलिया आहे 7 नंबरवरती आणि बाकी आपला इंडिया जो आहे तर तो आहे 130 नंबरवरती, युनायटेड स्टेट्स असेल तर ते 17 नंबरवरती. हे एकदा रँकिंग तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. ओके, तर ही झाली रँकिंग. आपण डिटेल पुढे अजून फॅक्च्युअल रँकिंग बद्दल बघणारच आहोत. ओके, तर भारताबद्दल जाणून घ्यायचं म्हणजे 130 आहे भारताचं स्थान, जे मूल्य मी ऑलरेडी सांगितलं 0.676 हे भारताचं मूल्य आहे आणि 0.685 पर्यंत ते वाढले आहे 2025 मध्ये. ओके, रँकिंग सेम आहे 130, 2023चा पण 130 होता आणि 2025चा पण 130 आहे. भौगोलिक रचना म्हणजे सॉरी आपण त्याला प्रादेशिक तुलना म्हणू शकतो. भारताच्या शेजारी देशामध्ये चीन आहे बघा 78व्या नंबरवरती, श्रीलंका 89व्या नंबरवरती, भूतान आहे 125व्या वरती. आता हे जे काही तीन देश आहे भारतापेक्षा वरच्या स्थानावरती आहे. कोणते? चीन, श्रीलंका, भूतान.
तर बांगलादेश, नेपाळ आणि म्यानमार, पाकिस्तान हे भारतापेक्षा खाली. जसं बांगलादेश हे बघा 130 बरोबरीचा आहे, नेपाळ 145 आहे, म्यानमार 150 आहे आणि पाकिस्तान 168 आहे. हे लक्षात असू द्या तुमच्या की याचं रँकिंग नेमकं काय आहे कोणत्या देशाची, जे आजूबाजूचे देश नेहमी परीक्षेमध्ये विचारले जात असतात. आलं लक्षात? आता आपण 2025चा जो काही मानव विकास अहवाल आहे त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे बघणार आहोत जे की परीक्षेमध्ये तुम्हाला कामी येऊ शकतात. ओके, जागतिक बद्दल बघूया आणि थोडंसं मग भारताकडे पण आपण जाऊया. जागतिक लेवलला काय म्हटलं की अहवालामध्ये तर मानव विकास प्रगती थांबली. 1990 नंतरची सर्वात कमी वाढ दिसून आली ती म्हणजे 2025च्या मानव विकास अहवालामध्ये. 2020-21 मध्ये थोडंसं आपण म्हणजे वर गेलो होतो 2020-21 मध्ये, पण त्या तुलनेत थोडं कमी प्रगती झालेली दिसते असं अहवालामध्ये म्हटलेलं आहे. एवढंच लक्षात ठेवायचं. जर कोविड पूर्वीचा ट्रेंड कायम राहिला असता तर बहुतेक देश 2023 पर्यंत खूप उच्च मानव विकास गाठू शकले असते. आता हे दशके पुढे ढकलण्याची शक्यता आहे. ओके, जे काही कोरोना वगैरे याचा परिणाम झाला तर असं वाटत होतं अगोदर की 2023 पर्यंत आपण अचिव्हमेंट करू शकतो, पण ते आता थोडं शक्य नाही असं 2025च्या अहवालामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. वरचा आणि खालचा क्रमांक, आइसलँड हा एक नंबरला आहे, जसं आपण मगाशी बघितलं की 0.972 त्याचं जे काही मूल्य आहे, पॉइंट्स आहे ते आपण बघितले, तो पहिल्या क्रमांकावरती. तर दक्षिण सुदान जो आहे 0.388 म्हणजे अति कमी हा त्याचा विकास, मानवी विकास झालेला आहे, तर तो दक्षिण सुदान लक्षात असू द्या. वाढती असमानता, तेच की मी मगाशी म्हणलो की बाबा काही लोक, आपल्या भारताचंच उदाहरण आहे की काही लोक खूप श्रीमंत आहेत तर काही लोक अगदी त्यांना अन्न सुद्धा भेटत नाही एवढे गरीब आहेत. याला काय म्हणतो तर आपण असमानता म्हणतो. तर याचा एक निगेटिव्ह परिणाम HDI वरती होत असतो. आलं लक्षात? हा, तर आता जी आपण थीम बघितली होती बघा, इथं जी थीम बघितली होती ना की a matter of choice, people and possibilities in the age of AI, म्हणजे AI बद्दल बोललेलं आहे 2025च्या या अहवालामध्ये. तर AI आणि कामाचे भविष्य अहवालात असे नमूद केले आहे की AI वेगाने पसरत आहे, बरोबर. ते आपण इकडे पण बघतोय, जसं ChatGPT वगैरे असेल, AI असेल, ते जागतिक स्तरावरती 5 पैकी एक व्यक्ती आधीच AI tools वापरत आहेत. म्हणजे AI एवढं पसरलंय की बाबा अगोदरच 5 लोकांपैकी एक व्यक्ती हा AI tools वापरतोय. ओके, म्हणजे वेगानं वाढतंय AI असं अहवालामध्ये म्हटलंय. तर आता हे जे काही AI वेगाने वाढतं तर त्याच्यामध्ये 60% लोकांचं म्हणणं काय की बाबा AI नवीन संधी निर्माण करू शकेल, करेल असं 60% लोकांना वाटतं, तर निम्म्या लोकांना भीती सुद्धा वाटते की नोकऱ्या जाण्याची. तर हे असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. 2025च्या मानव विकास अहवालात असमानता वाढण्याऐवजी किंवा नोकऱ्या विस्थापित करण्याऐवजी मानवी विकासात AI सकारात्मक योगदान देईल याची खात्री करण्यासाठी समावेशक मानव केंद्रित AI धोरणांच्या गरजेवर भर देण्यात आलेला आहे. म्हणूनच ती थीम काय ठेवली आहे तर इथं जी काही आपण बघितली a matter of choice, people and possibilities in the age of AI he theme वापरण्यात आलेली आहे. म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला AI वरती भर द्यायचा आहे, AI चे जे काही धोरण असेल ते त्या धोरणांच्या गरजेवर आपल्याला भर द्यायचा असं 2025च्या HDI रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आलं लक्षात? तर आता प्रमुख क्षेत्रामध्ये प्रगती बघा, तर आयुर्मान भारताच्या बाबतीमध्ये काय आहे की 1990 मध्ये आयुर्मान काय होतं, म्हणजे माणूस किती जगत होता, तर ऍव्हरेज 58.6 वर्षापर्यंत त्याचं आयुर्मान होतं. पण 2023 मध्ये ही खरंच चांगली बाब आहे, 72 वर्षापर्यंत आयुर्मान हे वाढलेलं आहे. ते आतापर्यंतच प्रश्न यावरती बनू शकतो, कारण की आतापर्यंतच 2023 मध्ये 72 वर्षापर्यंतचं आयुर्मान हे भारतामध्ये दिसायला भेटलं आहे. तर जे काही मी हायलाइट केलंय हा पॉइंट लक्षातच असू द्या की 2023 मध्ये 72 वर्षापर्यंत वाढलेलं आहे. याचं काय, कशामुळे वाढलं, तर मेन म्हणजे भारतामध्ये आरोग्याच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत तर त्या चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेल्या आहे. तर त्यामध्ये मग काय रे बाबा की यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान असेल, आयुष्यमान भारत असेल, जननी सुरक्षा असेल, पोषण अभियान असेल, तर या सारख्या योजना कार्यक्रमाच्या थ्रू जे काही भारताचं जे काही आरोग्याचा विकास आहे तर तो चांगल्या पद्धतीने झालाय आणि त्याचेच हे पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला त्या 2025च्या HDI रिपोर्टमध्ये बघायला भेटतात. शिक्षणाच्या बाबतीत पण सरासरी वर्षी हे वाढलेले आहेत भारतातील. आता मुलं जे आहेत तर ते 13 वर्ष तरी शिकतायत. 1990 मध्ये जर आपण पाहिलं तर याचं प्रमाण होतं 8.2 वर्षच शिकत होते मुलं, पण ते आता 2025 मध्ये जर आपण पाहिलं तर 13 वर्ष मुलं शिकताय. तर एक शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रगती झालेली दिसते आपल्याला या HDI रिपोर्टच्या माध्यमातून. याला परिणाम करणाऱ्या गोष्टी काय, तर शिक्षण हक्क कायदा 2009चा, शिक्षण धोरण 2020 जे नवीन पॉलिसी आलेली NEP 2020 आपण त्याला म्हणतो, तर त्याचे चांगले परिणाम झाले. समग्र शिक्षा अभियान असेल, तर अशा ज्या काही महत्वाच्या गोष्टी भारतामध्ये घडल्या तर त्यामुळे शिक्षणात प्रगती झाली. आणि आरोग्याच्या बाबतीत सुद्धा जे आरोग्य रिलेव्हंट काही प्रोग्राम गव्हर्नमेंटने राबवले तर त्याचे सुद्धा चांगले परिणाम झाले. म्हणजे शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी सुविधा ह्या पहिल्यापेक्षा तुलनेने आता आपल्या भारतामध्ये वाढताना दिसतं, असं या HDI report मधनं सिद्ध होतंय. राष्ट्रीय उत्पन्न बघा 2023 मध्ये 9046 अमेरिकन डॉलर्स झालेले आहे, PPP आधार म्हणजे पर्चेसिंग पॉवर पॅरिटीच्या आधारे. ओके, या व्यतिरिक्त 2015-16 आणि 2019-21 दरम्यान 135 दशलक्ष भारतीय बहुआयामी गरिबीतून बाहेर पडले आहे, ज्यामुळे HDR मध्ये सुधारणा झालेली. ओके, ज्याला आपण मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी म्हणतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा भारताचा रँक हा चांगला सुधारलेला आहे. आपण बहुआयामी गरिबी निर्देशांक जो असतो तर तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करूया, त्यावरती पण MPSC प्रश्न विचारत असते. ओके, अजून काय, तर AI कौशल्यांमध्ये वाढ, भारत हा जागतिक AI नेता म्हणून उदयास येत आहे, बरोबर, कारण भारतामध्ये सर्वात फास्ट AI हे पसरत आहे. ओके, ज्यामध्ये सोय नोंदवलेले AI कौशल्य सर्वाधिक म्हणजे इनबिल्ट ज्याला आपण म्हणतो असे कौशल्य भारतामध्ये याच्या मध्ये जास्त आहे. 20% भारतीय AI संशोधक आता देशातच आहेत. 2019 मध्ये जवळजवळ शून्यावर आलेली ही लक्षणीय वाढ आहे. 2025 मध्ये जर आपण विचार केला तर 20% भारतीय AI संशोधक आहे, म्हणजेच काय तर स्वतः AI developers आहे.
हा, जसं आता ध्रुव राठीनं त्यांचं एक काहीतरी फिएसटी म्हणून एक चॅट जीपीटी सारखे एक AI launch केलंय, ज्याच्यामध्ये जेवढे काही जसं चॅट जीपीटी असेल, जे गुगल जेमिनी असेल, तर या सर्वांचं एक कंपॅरिझन करून एक नवीन चॅट जीपीटीचं फीचर त्यांनी लॉन्च केलंय. म्हणजेच काय, तर असे अनेक लोक आहे भारतामध्ये की ते स्वतः डेव्हलपर्स आहेत. म्हणूनच इथे या रिपोर्टमध्ये 20% भारतीय AI संशोधक आता देशातच आहे असं म्हटलेलं आहे. तर हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जे काही महत्वाचे मुद्दे होते ते सर्व मुद्दे इथं कव्हर केले. तरी सुद्धा आपण पुन्हा एकदा थोडं फास्ट मध्ये रिव्हाइज करूया या सर्व मुद्द्यांना. आपण काय काय बघितलं, तर आपण सुरुवातीला बघितलं बघा, बॅकग्राऊंड बघितलं, नेमकं HDI ची सुरुवात कधी झाली, कोणी केली, कोणती संस्था ती मोजत असते, त्याच्या श्रेणी काय असतात, तर ते आपण इथं बघितलं. दुसरं आपण बघितलं की HDI चे डायमेन्शन काय आहे, इंडिकेटर्स काय आहे, ते कसे म्हणजे मोजले जातात याबद्दलच माहिती बघितली. नंतर आपण बघितलं HDI बद्दल महत्वाचे मुद्दे की HDI म्हणजे ज्याचा मानवी विकासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी मुख्य उद्देश असतो, काढण्याचा मुख्य हेतू असतो, ते पाहिलं. याचे आपण तीन घटक बघितले. नंतर आपण त्याचे परिणाम काय होतात की लोकांच्या जीवनमानातील संबंध समजून घेण्यास त्याची मदत होत असते, हे आपण बघितलं. नंतर आपण 2025चा जो काही रिपोर्ट आलेला आहे तर त्याची माहिती बघितली. त्यामध्ये महत्वाचं म्हणजे आपण ही थीम बघितली, A matter of choice, people and possibilities in the age of AI, हे बघितलं. या अहवालात काय म्हटलंय तर असमानता बद्दल बोललेलं आहे, तर हे आपण इथं बघितलं. नंतर आपण ही रँकिंग बघितली, 1 नंबरला कोण आहे, 2 नंबरला कोण आहे, 3 नंबरला कोण आहे वगैरे वगैरे, हे बघितलं. नंतर आपण काय बघितलं की बाबा आपल्या आजूबाजूचे देश जे आहे तर त्या देशांच्या रँकिंग बघितल्या. नंतर आपण काय जे प्रमुख मुद्दे होते 2025च्या रिपोर्टमध्ये ते आपण इथं कव्हर केले. मानवी विकास प्रगती थांबली आहे, वरचा आणि खालचा क्रमांक आपण त्यामध्ये बघितला. वाढते असमानता कशी ते बघितलं. AI tools बद्दल बघितलं, नेमकं AI ची सध्याची सिच्युएशन काय भारतामध्ये किंवा जगामध्ये हे आपण बघितलं. त्यामध्ये नोकरीच्या संधीबद्दल काय म्हटलेलं आहे ते आपण इथं बघितलं AI बद्दल. नंतर आपण बघितलं भारतामध्ये प्रमुख प्रगती काय झाली, तर त्याच्यामध्ये एक आरोग्यामध्ये आणि एक शिक्षणामध्ये चांगली प्रगती केली. त्यासोबत राष्ट्रीय उत्पन्नात सुद्धा प्रगती झालेली आहे. आपण पॉवर्टीवरती सुद्धा भारताने चांगलं काम केलंय असं HDI मध्ये असणाऱ्या या मुद्द्यांमध्ये बघितलं. आणि भारतामध्ये जे काही सिच्युएशन आहे, सध्याची स्थिती आहे, स्टेटस ज्याला आपण म्हणू शकतो AI बद्दलचं, तर ते आपण इथं बघितलं AI बद्दल. अशा पद्धतीने आपण जे काही महत्वाचे महत्वाचे सर्व पॉइंट्स होते तर ते अगदी व्यवस्थितपणे आणि सविस्तरपणे इथं डिस्कस केलेले आहे. तुम्हाला जर काही डाऊट्स असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून तुमचे डाऊट्स हे तुमच्याकडे राहायला नको, ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे अशीच माझी इच्छा आहे. म्हणून तुमचे काही डाऊट्स असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. ओके, तर आता आपण शेवटी जाऊया आपल्या प्रश्नाकडे.
बघा, MPSC 2021चा प्रश्न आहे की मानव विकासाच्या खालील मूलभूत परिमाणांच्या साहाय्याने मानव निर्देशांक देशातील सरासरी उपलब्धीचे मापन करतो. म्हणजे काय तर बघा, पहिला ऑप्शन आहे की आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य, ज्ञान मिळवण्याची संधी, योग्य राहणीमानाचा दर्जा. आता बघा, क्वेश्चन कसं त्यांनी थोडं फिरवून विचारलाय, पण काय विचारलंय तर याच्यामध्ये त्यांनी फक्त ते जे काही आपण म्हणतो ना डायमेन्शन, तेच विचारलंय. तर एक म्हणजे आरोग्य, नंतर म्हणजे ज्ञान मिळवण्याची संधी म्हणजे काय एज्युकेशन, आणि तिसरं म्हणजे योग्य राहणीमानाचा दर्जा म्हणजेच काय लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड. ओके, तर हे तीन डायमेन्शन विचारले, फक्त शब्द वेगळे वापरले. तर इथं बघा, 3 नंबरचा जो पर्याय म्हणजे एबीसी विधाने योग्य आहे, तर हा याचा योग्य पर्याय. म्हणजे बघा क्वेश्चन काय तर डायमेन्शन वरती, मी म्हणलो होतो बघा डायमेन्शन वरती क्वेश्चन, इंडिकेटर वरती क्वेश्चन विचारले जातात. तर बघा, हा 2021चा प्रश्न होता, सोबत आता 2016चा पण. इथं पण काय विचारलंय की बाबा मानवी विकास निर्देशांक हा मानवी विकासाचे प्रमुख परिमाणे मोजणाऱ्या निर्देशांकावर आधारित आहे. किती तर 3 जे निर्देशांक डायमेन्शन तीनच आहे, काय तर आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान. बघा किती सिंपल क्वेश्चन. MPSC प्रति 2020 मध्ये क्वेश्चन विचारलाय, मानवी विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान यांच्या संयुक्त निर्देशांक आहे. राहणीमानाचे मोजमाप हे दरडोई स्थूल देशांतर्गत उत्पन्न GDP per capita यांच्या आधारे केले जाते. तर पहिलाच ऑप्शन बरोबर, सॉरी पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे, दुसरं हे काय तर चुकीचं आहे. का चुकीचं आहे बघा, सिंपल त्यांनी मिस्टेक काय केली इथं की उत्पादन शब्द घेतलाय, तर उत्पादन नाही तर शब्द काय तर उत्पन्न हा शब्द आहे. तर बघा म्हणून 1 नंबरचं स्टेटमेंट बरोबर आहे, 2 नंबरचं हे चुकीचं आहे. तर सिंपल क्वेश्चन कसे असतात हे तुम्हाला कळालं असेल. हा MPSC 2020 मध्ये क्वेश्चन विचारलेला आहे MPSC ने, मानवी विकासाच्या खालील मूलभूत परिणामांच्या साहाय्याने मानव विकास निर्देशांक देशातील सरासरी उपलब्धीचे मापन करतो. रिपीट क्वेश्चन आहे बघा, रिपीट म्हणजे बघा इथं एक 2021 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे आणि त्याच्या अगोदर कधी विचारलाय 2020. हा 2020 मध्ये विचारला आणि नंतर 2021 मध्ये सेम क्वेश्चन विचारला. म्हणजे बघा तर ह्याच गोष्टींना धरून MPSC question विचारत असतं सिंपल सिंपल गोष्टींवरती. तर इथं हा 2020 चा एक क्वेश्चन, हा 2020 चा क्वेश्चन आहे, याचा पण ऑप्शन नंबर 3 हा बरोबर इथं देण्यात आलेला. ओके, तर अशा पद्धतीने आपण क्वेश्चन बघितले सर्व जे काही महत्वाचे मुद्दे होते 2025च्या रिपोर्टचे HDI ते बघितलं. तर अशा प्रकारे आपण सर्व मुद्दे या लेक्चरमध्ये कव्हर केले. जर का तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर नक्की लेक्चरला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या काही शंका असेल, डाऊट्स असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. थांबूया आपण, भेटूया लवकरच दुसऱ्या एका लेक्चरमध्ये. धन्यवाद.